माझे नाव सृष्टी संतोष भोंग. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. येथे मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव अंतर्गत घेण्यात येणाऱ्या वक्तृत्व स्पर्धेसाठी माझा विषय आहे मी शेतकरी बोलतोय. मनात लागली या आशा कर्जमाफी होईल म्हणून, पण नुसत्या आश्वासनांचाच मीडियात तो आवाज घुमतोय. होय, मी एक शेतकरी बोलतोय. होय, मी एक प्रामाणिक कष्टकरी शेतकरी बोलतोय. आपल्या भेटीला येण्याचं कारण म्हणजे आज झालेली शेतकऱ्याची दयनीय अवस्था. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. बहुतांश लोकांचा शेती हा परंपरेने चालत आलेला व्यवसाय आहे. हाच व्यवसाय करणारा मी एक शेतकरी. शेतीवरच तर आमचा उदरनिर्वाह चालतो. काळ्या मातीत जन्मलो, काळ्या मातीशी नातं घट्ट. कष्टाचा गाळून घाम भरतो तुमचं आमचं पोट, भरतो तुमचं आमचं पोट. म्हणूनच तर आम्हाला जगाचा पोशिंदा म्हणतात. पण आमच्या अडीअडचणींकडे लक्ष द्यायला कोणालाच वेळ नाहीये. म्हणूनच तर आज मी तुमच्याशी बोलतोय. आम्ही जर शेतात काही पिकवलेच नाही तर आपण जगणार कसे? मग आमच्या कष्टाला म्हणजे शेतमालाला योग्य भाव का मिळत नाही, याचा कधी कुणी विचार केलाय? शेतमालाचा भाव जरा काही वाढला की मीडियात नुसती बोंबाबोंब सुरू होते. याचा भाव भडकला, त्याचा भाव वाढला, कांद्यानं रडवलं, या आणि अशा अनेक बातम्यांचा भडीमार सुरू असतो. पण आम्ही शेतकरी ओल्या कोरड्या दुष्काळाची तमा न करता, फायद्या तोट्याचा विचार न करता रात्रंदिवस देशासाठी अन्नधान्य पिकवण्याचे काम नव्या जोमाने करत असतो. हे करत असताना आमचं पोट भरते की नाही, आमच्या डोळ्यात पाणी आहे का, हे बघायला कोणतीच मीडिया येत नाही. म्हणूनच तर आज मी तुमच्या पुढे माझी कैफियत मांडतोय. येतो अवकाळी पाऊस, नेतो शेतीला वाहून, कधी नसे एकही टिपूस, शेतकरी थकतो वाट पाहून, शेतकरी थकतो वाट पाहून. गारपीट, वादळे, ओला दुष्काळ, सुका दुष्काळ यांसारखी एक ना अनेक नैसर्गिक संकटे आमची परीक्षा पाहत असतात. पण आम्ही शेतकरी याचा विचार न करता कितीतरी भांडवल शेतात गुंतवून ठेवलेले असते. हे थोडेच म्हणून की काय, अपुरी वीज, सततचे लोड शेडिंग, यामुळे जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस आम्हाला शेतात राबावे लागते. आमची शेती आमची माती, पिकवू येते माणिक मोती, या जिद्दीने आम्ही सर्व अडीअडचणींवर मात करून शेती व्यवसाय समृद्ध करण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणूनच तर मी म्हणते, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, अशा ओळी आपल्या ओठांवर सहज येतात. आजच्या नवीन पिढीला विचारले की तुला काय व्हायचे? तर कोणी म्हणेल कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर, इन्स्पेक्टर, वकील, शिक्षक. पण मी एक आदर्श शेतकरी होणार असे कोणीच म्हणत नाही, याची मला खंत वाटते. शेतमालाला मिळेल तो भाव स्वीकारावा लागतो. त्यातच मजुरी, व्यापारी, खते, बी बियाणे याचा विचार करता आमच्या हाती काहीच राहत नाही. भावनेसोबत बघा आमच्या काय थट्टा झाली. आमचं सोयाबीन विकताना मध्ये दलाली झाली. पोटाला जपताना मात्र आमच्या त्याच सोयाबीन तेलाची किंमत दुप्पट झाली, त्याच सोयाबीन तेलाची किंमत दुप्पट झाली. हे बदलवायचे असेल तर योग्य उपाययोजना झाल्या पाहिजे. अशी तर वीज आठच तास मिळते, पण ती जर दिवसा दिली तर बळीराजाला रात्र तरी सुखाची जाईल. शेतमालाला योग्य हमीभाव दिला तर दर कोसळण्याची चिंता राहणार नाही. खते, बी बियाणे कमी भावात उपलब्ध करून दिली तर तोटा होणार नाही. जर तोटाच झाला नाही तर कर्जमाफीचा विषय येणार नाही. मग शेतकऱ्याच्या मनामध्ये कधीही आत्महत्येचा विचारही येणार नाही. आजच्या आधुनिक काळात सिंचनाच्या आधुनिक पद्धती, आधुनिक अवजारे यामुळे प्रगत शेती करणे सोपे झाले आहे, पण ते सर्वांनाच परवडणारे नाही, याचा विचार झाला पाहिजे. जाता जाता मी एवढेच म्हणेन, मातीमधून सोनं पिकवतो निळ्या आभाळाखाली रान, मातीमधून सोनं पिकवतो निळ्या आभाळाखाली रान, पितभर जमीन माझी, पितभर जमीन माझी, देते मला शेतकऱ्याचा बहुमान, देते मला शेतकऱ्याचा बहुमान. मगासपासून आपल्याशी बोलणारा मी शेतकरी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान. धन्यवाद.